जय महाराष्ट्र मित्रांनो बातमी येते थेट कोकणातून कोकणात भगवा फडकला ठाकरे बंधूंचा बोलबाला भाजपा शिंदेगड अजित पवार यांना या, या पोटनिवडणुकीत बसलाय मोठा दणका वैभव नाईक यांच्यासहित शिवसेना ठाकरेंच्या जिल्हाप्रमुखांनी केलाय मोठा चमत्कार सत्तेचा कितीही वापर केला तरी कट्टर राणे समर्थकांचा झालेला हा मोठा पराभव कोकणात चर्चीला जातोय नेमकं काय झालं आहे हे सविस्तर आपण बघणार आहोत चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे रोज नवनवीन राजकीय आणि इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील तर आपण सुरुवात करणार आहोत या महत्त्वाच्या बातमीपत्रास कोकणात अतिशय महत्त्वाची निवडणूक झाली पोटनिवडणूक झाली त्यामध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरी हे महत्त्वाचे अतिशय कोकणातील जिल्हे त्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून नारायण राणे यांची ताकद आहे स्वतः खासदार माजी केंद्रीय मंत्री मुलगा मंत्री एक मुलगा आमदार त्यांचे कट्टर समर्थक अनेक वेळा जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये निवडून आले राणेंचा दबदबा अनेक वर्ष कोकणात होता परंतु राणेंना आता जनतेने पुन्हा एकदा पराभवाची चव चाखायला दिलेली आहे असंच दिसतं गेल्या एक दोन वेळा विधानसभेत राणेंचा पराभव झाला होता निलेश राणेंचासुद्धा खासदारकीला पराभव झाला होता त्यानंतर राणेंचं वर्चस्व कोकणातून कमी झालं रत्नागिरीमध्ये तर ठाकरेंचं वर्चस्व अनेक ठिकाणी आहे परंतु जसं सिंधुदुर्गमध्ये राणेंचं दादागिरी चालत होती ती दादागिरी मोडत गेली आणि तेथे ते वैभव नायकांनी चमत्कार घडून त्यांचा विधानसभेत पराभव केला नवे नव्हे तर राणेंचा दोन वेळा मुंबईत आणि एकदा कोकणातसुद्धा राणेंचा स्वतःचा पराभव झाला त्यामुळे राज्याच्या राजकारणात नेहमीच कोकणात काय घडतं याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असतं आणि तशीच महत्त्वाची दिलासादायक बातमी उद्धव ठाकरेंच्या पक्षाला म्हणजेच वैभव नाईक आणि त्यांच्या शिलेदारांनी केलेल्या या चमत्कारिक पोटनिवडणुकीमध्ये राणेंच्या कट्टर समर्थकांचा पराभव झाला ही निवडणूक जरी छोटी होती आणि दोन ते तीन जागांचीच होती तरी तिचा राजकीय अर्थ फार मोठा आहे कारण या दोन जागांमुळे ठाकरेंचा आत्मविश्वास वाढला राणे गटाचा दबदबा कोकणात कमी होताना दिसतोय सिंधुदुर्ग हा राण्यांचा बाले किल्ला मानला जातो परंतु या विजयाने स्पष्ट संकेत दिले आहेत की कोकणातील जनता आता पुन्हा ठाकरेंच्या मागे उभा राहत आहे या निवडणुकीत सुरुवातीला राणे समर्थकांचा आत्मविश्वास जबरदस्त होता भाजप आणि राणे गटाने याला प्रतिष्ठेचा प्रश्न बनवला होता राज्यात शिंदे भाजप सत्ता असली तरी कोकणात शिवसेनेचा पाया किती मजबूत आहे या निकालाने दाखवून दिलं वैभव नाईक आणि शिलेदार यांनी शेतकरी वर्गात आणि तरुण मतदारांमध्ये मजबूत जनसंपर्क बनवला आहे ठाकरे आमचे नेते कोकण आमची ओळख या भावनेवर त्यांनी प्रचार केला तर राणे गटाने मात्र सत्तेचा वापर करून अनेक प्रयत्न केले अनेकांना अमिष दाखवली अनेक जण फोडले मात्र जनतेने त्यांचा या निवडणुकीत डाव उलतवून टाकला या विजयाने उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावरचा विश्वास पुन्हा एकदा दृढ झाला गेल्या काही महिन्यापासून ठाकरे गटावर अनेक आव्हानं होती शिंदे गटाचं फुटलेलं बळ पक्षचिन्हांचा प्रश्न भाजपाची प्रचंड शक्ती पण या पार्श्वभूमीवर ठाकरेंच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने कोकणात आज ज्या पद्धतीने झेंडा रोवला तो फक्त निवडणुकीचा विजय नाही तर तो कोकणच्या भूमीचा आवाज आहे ठाकरे आमचे नेते आहेत भगवा आमचा अभिमान आहे अशी घोषणा सिंधुदुर्गात घुमली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जागांसाठी दोन जागांवर पोटनिवडणूक झाली एक जागा होती सिंधुदुर्ग शहरामध्ये कणकवली तर दुसरी देवगड तालुक्यात या दोन्ही ठिकाणी राणे गट आणि गट आमने सामने आले होते आणि थेटच लढत होती निवडणुकीच्या आधी भाजपकडून जबरदस्त मोहीम राबवण्यात आली राणे समर्थक कार्यकर्त्यांना सत्तेचा फायदा होईल असा विश्वास देण्यात आला पण मतदारांनी हा सगळा खेळ ओळखला उलट ठाकरेंचा स्वज्ज्वळ आणि संयमी प्रचार मात्र जनतेला भावला या पोटनिवडणुकीत शेतकरी वर्ग आणि युवकांनी निर्णायक भूमिका बजावली वैभव नाईक यांनी अनेक वर्षापासून शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आवाज उठवला पाणी शेतीचे दर खते बाजारात न्यायभाव या सर्व मुद्द्यांवर त्यांनी सातत्याने संघर्ष केला आणि शेतकऱ्यांच्या कोकणी माणसाच्या दारात त्यांनी पोचले जनसंपर्क वाढवला अनेक शिलेदारांनी तरुण पक्षाशी जोडण्यात महत्त्वाचं काम त्यांनी केलं राजकारण म्हणजे सेवा सत्ता नाही हा संदेश त्यांनी तरुण मतदारांना भिडला परिणामी राणे गटाचे बळ कमी झाले आणि ठाकरे गटाचा प्रचार घरोघरी पोचला निकाल हा जाहीर होताच ठाकरेंच्या समर्थकांनी सिंधुदुर्गात जल्लोषत साजरा केला आणि ढोल ताशांचा नाद झाला भगवा फडकला जय महाराष्ट्र जय शिवसेना अशा घोषणांनी वातावरण दुमदुमलं शिवसैनिकांनी विजय मिरवणुका काढल्या ठाणे ते रत्नागिरीपर्यंत आनंद उत्सव पाहायला मिळाला कोकणात पहिल्यांदाच इतका भावनिक जल्लोष दिसून आला अनेक ठिकाणी राणे गेले मागे ठाकरे गेले पुढे अशा घोषणाबाजी आणि फलकबाजी करण्यात आली या पराभवानंतर राणे गटात मात्र निराशेचं वातावरण आहे गेल्या अनेक वर्षात राणेंचा प्रभाव हळूहळू कमी होत असल्याचा हा निकाल सांगतो भाजपमध्ये गेल्यानंतर स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये असंतोष वाढला होता राणे कुटुंबावर सत्तेच्या जवळकीचा आरोप होता या पराभवाने ते अधिक ठळक झाले आहेत राणे गटातील काही नेत्यांनी स्वतःचं स्वतःच कबूल केलं की जनतेचा मूड आता बदलत आहे अनेक कार्यकर्ते महत्त्वाचे ज्येष्ठ कार्यकर्ते हे ठाकरेंकडे झुकत आहेत कारण त्यांना शिवसेनेचा जुना आत्मा ठाकरेंमध्ये दिसतोय आणि बाळासाहेबांचे वारस हे फक्त आणि फक्त ठाकरे आहेत हे आता सगळ्यांना कळून चुकले ठाकरे ब्रँड ही फक्त एक ओळख नाही तर तो एक भावनिक नाता आहे कोकणातील लोकांनी शिवसेना स्थापन झाल्यापासून या घराण्याशी नाळ जपली आहे बाळासाहेब ठाकरे यांच्या काळात कोकण शिवसेनेचा मजबूत किल्ला होता आता उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वात तीस भावना पुन्हा जिवंत झाली आहे आदित्य ठाकरेंनी नुकत्याच कोकण दौऱ्यात म्हटलं होतं कोकण आमचा आत्मा आहे या निकालाने त्यांचे शब्द खरे ठरले या निकालाने भाजपाच्या गोटातही मोठी चिंता वाढली आहे कारण कोकणात भाजप राणे युती असूनही जनतेने त्यांना नाकारलं हे संकेत स्पष्ट आहेत की लोक आता सत्ता नाही तर स्वाभिमानाकडे पाहतात ठाकरेंनी जेव्हा जेव्हा म्हटलं की शिवसेना म्हणजे महाराष्ट्र तेव्हा त्यामागे हाच भाव होता भाजपने स्थानिक नेते या पर्वाच्या कारणाचा शोध घेत आहेत पण कार्यकर्त्यांमध्ये एकच चर्चा आहे जनतेला सत्ता नाही तर मन जोडणारे सज्जन नेते हवे आहेत या दोन जागांचा निकाल छोटा असला तरी राज्यभरात त्यांचे दूरगामी परिणाम दिसू शकतात ठाकरेंचा आत्मविश्वास वाढेल आणि आगामी नगरपालिका जिल्हा परिषद आणि विधानसभा निवडणुकीत कोकण ठाकरेंच्या बाजूनेच झुकू शकतो गट आणि भाजप या दोघांसाठीही इशारा आहे की कोकण विकत नाही कोकण लढतो कोकणातील प्रत्येक मतदाराने हा संदेश दिला आहे या निकालानंतर ठाकरेंच्या मोठ्या नेत्यांनी सांगितलं की हा विजय शिवसेनेचा तर नाही हा विजय आहे कोकणाचा आमच्या सैनिकांनी दाखवून दिलं की शिवसेना म्हणजे मातीशी माणसाशी आणि जोडलेली भावना आहे सत्ता येते जाते पण विचार जिवंत राहतो जे लोक स्वार्थासाठी गेले त्यांनी जनतेचा विश्वास गमावला त्यामुळे आता ठाकरेंचा पुन्हा एकदा बालेकिल्ला हा कोकण होण्याची हीच नांदी आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलं त्यानंतर त्यांनी सांगितलं की कोकणातील नगरपरिषद पंचायत समिती निवडणुका ठाकरे गटाचा आत्मविश्वास वाढला आहे सिंधुदुर्ग ते रत्नागिरी या महत्त्वाचा भाग जो आहे तो भगवामयी आम्ही करणार असंही सांगितलं मित्रांनो तुम्हाला काय वाटतं जशा या दोन जागा जिंकल्या तशाच येणाऱ्या महत्त्वाच्या अनेक जागा ठाकरे जिंक जिंकतील का तुम्हाला काय वाटतं तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया नक्की कमेंट करा धन्यवाद